गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि मी सकाळपासून कुठलीही व्हिडिओ क्लिप शूट नाही केली. तर आता संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत. तर आज खरं म्हणजे गुरुवार आहे. तर आज आईला डॉक्टरांनी बोलवलं होतं, 10 दिवसानंतर बोलवलं होतं डॉक्टरांनी. तर तेच आम्ही दुपारी आज का रात्री खरं म्हणजे आम्ही मला असं वाटतं की आम्ही 7:30पर्यंत आलो. त्यानंतर मग थोडा आराम केला आणि खूप उशिरा आम्ही झोपलो. मला असं वाटतं आम्हाला 12, 12:30 वाजले असतील. त्यामुळे आज सकाळी आम्ही खूप आरामात उठलो, सगळं काही आरामात होतं. त्याच्यामुळे मी कुठलीच व्हिडिओ क्लिप शूट नाही केली. <clears throat> आणि आज आईला डॉक्टरकडे सुद्धा जायचं होतं, तर आम्ही जाऊन आलेलो आहोत. आणि तुम्ही बघितलं असेल की आम्ही इथे ना कशिश पार्कला गणपती बाप्पा आहेत. तर आम्ही 7 दिवसांचा तिथे गणपती बाप्पा बसतात. तर उद्या विसर्जन आहे. तर आम्ही जेव्हा रिटर्न येत होतो तेव्हा रिटर्न येताना आम्ही त्या कशिश पार्कमध्ये जे गणपती बाप्पा आहेत त्यांचं दर्शन घेतलं आणि मग आम्ही घरी आलो. तुम्ही बघितलंच असेल. तर तेच, तर आता 8 वाजलेले आहेत. तर खूप दिवस झाले आम्ही पाणीपुरी खाल्ली नाही आहे. तर आणि आज गुरुवारसुद्धा आहे. तर आज छान मस्त पाणीपुरीचा बेत आहे. खरं म्हणजे आईलासुद्धा ना म्हणजे भाजी भात, भाकरी भाजी, चपाती भाजी हे सगळं खाऊन कंटाळा आलेला आहे. त्यामुळे आईला काहीतरी वेगळं खायचं आहे. पण आईलाच नाही तर मला, इवन ज्ञानेशलासुद्धा काहीतरी वेगळं खायचं आहे. आणि खूप दिवस झाले ना पाणीपुरी खाल्लीच नाही. तर आज पाणीपुरीचा बेत आहे. तर तेच आज मी संध्याकाळी पाणीपुरीच करणार आहे. त्याआधी <clears throat> आता मी ज्ञानेशच्या टीचरांकडे चाललेली आहे. त्यांच्याकडे 10 दिवसांचा गणपती बसतो. तर आम्ही आता तिथे जाऊ, दर्शन घेऊ आणि मग तिथून मग मी घरी येईल आणि मग घरी आल्यानंतर मग मी जेवणाला सुरुवात करेल. जेवणामध्ये सिम्पल अशी पाणीपुरी आहे. आणि तुम्हालाही माहीत आहे, आपण घरामध्ये पाणीपुरी करो किंवा बाहेर पाणीपुरी जरी खाल्ली तरी आपल्या जिभेला पाणी सुटतंच. आणि जेव्हा आपण घरी पाणीपुरी करतो ना तेव्हा मस्त आपण ताव मारतो. आणि बाहेरची पाणीपुरी खाण्यापेक्षा जर आपण घरी पाणीपुरी केली तर खूपच छान आहे, कारण आपण पोट भरून खातो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी आता जाते पटापट दर्शन वगैरे घेते गणपती बाप्पांचं, नंतर मग जेवणाला सुरुवात करेन.
हे
अच्छा, ओके.
पहिले हे दाखव, हे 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 हे.
आणि आज खरं म्हणजे ना मी आईला डॉक्टरकडे घेऊन गेली होती. तर येताना तुम्ही इथे बघू शकतात की मी इथे ही स्क्रॅपबुक घेऊन आलेली आहे. दाखव. तर कारण ज्ञानेशला आता आहे इथे दिलेलं आहे प्रोजेक्ट बुक, तर ही सुद्धा स्क्रॅपबुकच आहे. तर तेच की आता ज्ञानेशला बॉडी पार्ट हे सगळं आहे, तर ते त्यासाठी त्याला आता स्क्रॅपबुक हवी आहे. Okay
okay.
तर काल रात्री मी ते हे मूग भिजत टाकले होते. तर आता आपल्याला हे मूग छान मस्त बॉईल करून घ्यायचे आहेत. पाणीपुरी करताना तुम्ही हे मूग बॉईल करून घ्या, मूग किंवा मटकी खूप छान लागतात. तर इथे मी कुकरमध्ये ही जे मूग आहे मी पाण्यासकट ट्रान्सफर करून घेतलेले आहेत आणि हे मूग आधी मी स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत, मगच पाण्यासकट कुकरमध्ये ॲड केलेले आहेत. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. झाकण लावून आपल्याला एक शिट्टी द्यायची आहे. मी 2 शिट्ट्या दिलेल्या आहेत, त्यामुळे माझे मूग खूपच सॉफ्ट असे शिजलेले आहेत, त्यामुळे तुम्ही एकच शिट्टी द्या. तर इथे आपले मूग हे शिजलेले आहेत. तर हे मूग मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर आता त्याच कुकरमध्ये मी वटाणे, मला हे जे वटाणे आहेत त्या वटाण्याचा मला रगडा करायचा आहे. माझ्याकडे येलो वटाणे नव्हते म्हणून मी त्या ग्रीन वटाण्याचा वापर केलेला आहे. आता हे सुद्धा आपण कुकरमध्ये रगडा करण्यासाठी मी इथे हिरवे वाटाणे घेतलेले आहे. तुमच्याकडे येलो वाटाणे असतील तुम्ही येलो वाटाणे घेऊ शकतात. तर हे वाटाणे मी काल रात्री भिजत टाकले होते.
ते आपल्याला कुकरमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे आहे. त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. हळद, लाल तिखट, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि यामध्ये मी कुकिंग सोडा ॲड केलेला आहे. तर कुकिंग सोड्यामुळे काय होतं माहिती आहे, वाटाणे लवकर शिजतात आणि मऊ शिजतात आणि याचा छान मस्त असा रगडा होतो. आता यामध्ये मी थोडंसं ऑइलसुद्धा ॲड केलेलं आहे. आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि झाकण लावून घेतल्यानंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि मंद गॅसवरती अर्धा तास हे वाटाणे छान मस्त शिजून घ्यायचे आहेत. अर्धा तास लागत नाही, फक्त 25 मिनटं लागतात. तर तुम्ही इथे बघू शकतात वाटाणे सॉफ्ट शिजलेत पण खूप जास्त पाणी झालेलं आहे. तर हे पाणी पूर्णपणे आपल्याला आटवायचं आहे. पूर्ण असं घट्ट असं आपल्याला रगडा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा रगडा तयार आहे. मी कढईमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. तुम्हाला आता हा पाण्यासारखा वाटतो, थंड झाला की हा पूर्ण असा घट्ट होणार आहे. तर इथे आपला हा रगडा तयार झालेला आहे, हिरवे वाटाण्याचा रगडा. तर आपल्याला इथे गोड चटणी करायची आहे. त्यासाठी मी ते हे खजूर घेतलेले आहेत. तर तुम्ही काळे खजूरसुद्धा घेऊ शकता. खजूरचे खूप सारे वेगवेगळे प्रकार असतात, तुम्ही कुठलेही खजूर घेऊ शकतात. तर मी या खजूरमधल्या बिया काढून या खजूरचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि मी ते अर्धे वाटी साखर आणि ऑरेंज रेड कलरचा मी फूड कलर घेतलेला आहे. आपल्या ग्राइंडरमध्ये हे खजूर ॲड करायचं आहे, त्यानंतर ही साखर ॲड करायची आहे आणि त्याचबरोबर इथे मी ऑरेंज रेड कलरचा हा फूड कलर ॲड केलेला आहे. तर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आपल्याला आणि हे पाणी ॲड करून झाल्यानंतर आपल्याला हे सगळं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर इथे झाकण लावून मी हे ग्राइंड करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकतात की आपली इथे चटणी तयार झालेली आहे. <clears throat> तर चटणीला हा साधारणपणे ब्राऊन कलर येतो म्हणून आपण इथे कलर ॲड केलेला आहे आणि ही चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर इथे आपली गोड चटणी तयार आहे. इथे आपण तिखट चटणी करून घेऊया आणि इथे मी तिखट चटणी थोडी वेगळ्या पद्धतीने करून घेणार आहे. तर इथे मी पाणीपुरी मसाला घेतलेला आहे, त्याचबरोबर आलं, लसूण, मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर इथे मी आलं, लसूण, मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. तर एका ग्राइंडरमध्ये ॲड करून आपल्याला छान मस्त हे ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. म्हणजे ही आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता याची ही जी पेस्ट आहे खूप छान असे बारीक होते. एका बाउलमध्ये मी ही चटणी ॲड केलेली आहे, त्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला पाणीपुरी मसाला ॲड करायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकतात. तर इथे आपलं पाणीपुरी तयार झालेली आहे. आणि यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा ॲड केलेलं आहे, कारण हा जो पाणीपुरी मसाला आहे त्यामध्ये मीठ असतं पण त्याचं प्रमाण थोडं कमी असतं. त्यासाठी तुम्ही आधी पाणी टेस्ट करून बघा. जर तुम्हाला पाण्यामध्ये समजा मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये मीठ ॲड करू शकता. माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे म्हणून, नाहीतर ही जी तिखट चटणी आहे हिला छान मस्त असा हिरवा कलर आला असता, म्हणून यामध्ये मी कढीपत्ता ॲड केलेला आहे. आता मी इथे ही खारी बुंदी घेतलेली आहे. तर ही खारी जी बुंदी आहे आपल्याला या पाण्यामध्ये ॲड करायची आहे, अगदी थोडी, जास्त नाही. आणि तुम्हाला ही जी खारी बुंदी आहे जशी तुम्हाला आवडेल तशी तशी तुम्ही थोडी थोडी ॲड करू शकतात. म्हणजे जेव्हा आपण पाणीपुरी खायला सुरुवात करतो तेव्हा थोडी थोडी ॲड करा, जास्त ॲड करू नका. तर यामध्ये मी पाणीपुरीच्या म्हणजे तिखट पाण्यामध्ये मी छान मस्त बुंदी ॲड केलेली आहे. इथे मी कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. जिथे पाणीपुरी आहे तिथे कांदा टोमॅटो तर असलाच पाहिजे, त्याशिवाय काय मजाच नाही आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं छान मस्त पाणीपुरीचं सगळं काही तयार झालेलं आहे. तर आज पाणीपुरीचा बेत आहे, तर त्यासाठी छान मस्त इथे आपण मी इथे हिरव्या वाटाण्यापासून रगडा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर हिरवे मूग आपण छान मस्त बॉईल करून घेतलेले आहेत. इथे मी खजूरची गोड चटणी तयार करून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे तिखट पाणी तयार करून घेतलेलं आहे. मी यामध्ये एकच मिरची ॲड केलेली आहे, कारण ज्ञानेशला आणि आईला जास्त तिखट नाही आवडत. इथे कांदा टोमॅटो प्लस खारी बुंदी, शेव आणि पाणीपुरी. तर असा हा आज पाणीपुरीचा बेत आहे. तोंडाला तुमच्या पाणी सुटलं असेल तर माझ्या खूपच पाणी सुटलं असेल तर मी कधी पाणीपुरी खाते.
तर आता इथे आम्ही जेवायला,
काल पाणीपुरीपेक्षा मस्त.
हा ना, तर इथे आम्ही जेवायला बसलोय.
मस्त आहे, मला आवडलं.
विचार करा, इथे रगडा आहे, त्यानंतर उखडलेले मूग आहेत,
एवढ्या दुकानात भेटेल का आपल्याला?
हां, तिखट पाणी आहे, गोड चटणी आहे, बुंदी आहे, शेव आहे, कांदा टोमॅटो आहे, प्लस पाणीपुरी आहे,
शेवबुंदी आहे.
शेव बुंदी. विचार करा, एवढं सगळं जवळ असताना जिभेला पाणी सुटणार, तोंडाला पाणी नक्की सुटणार.
मन भरून वाटतं.
ज्ञानेश, ज्ञानेश आवडलं का आई तुला?
मस्त.
ना?
बाहेरच्या पेक्षा टेस्टी आणि मस्त वाटते.
हा ना, तर
मला तर जाम आवडतं, म्हणून मी बाहेरची पाणीपुरी कधीच खात नाही.
हा ना, आईची पाणीपुरी खाली पडली.
मी नाही खात, मला बाहेरची नाही आवडत.
आणि आई हे उखडलेले मूग टाकून मस्त लागते ना आई?
हा, अजून मस्त टेस्टी होईल.
हा ना, एकदम टेस्टी लागते. तर आता आम्ही छान मस्त पटापट ताव मारणार आहोत ना आई?
हम्म.
<laughs>
मला खायचं असलं तरी घरातच बरं मस्त वाटतं.
त्याचबरोबर इथे तारक मेहता का उलटा चष्मा लावलाय आणि वाच, अच्छा ज्ञानेशने लावलाय आणि 9:30 वाजले. तर आम्ही 9:30 वाजता रात्री पाणीपुरी खातोय.
छान आहे ना ते.
तर गाईज, मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. आम्ही छान मस्त तिघांनीही पाणीपुरीवरती खूप छान मस्त असा ताव मारला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज मी त्यांच्या टीचरांकडे गेली होती. त्यांच्याकडे 10 दिवसांचा गणपती बसतो. त्यांचं डेकोरेशन खूप छान होतं. गणपती बाप्पा खूपच छान होते. आणि तुम्ही बघितलंच असेल बाहेर त्यांनी खूप छान मस्त असं माळा वगैरे लावलेल्या आहेत. तर त्यांनी आता जो बाहेरचा जो सेफ्टी डोअर आहे तर तो त्यांनी लावून घेतलेला आहे. आणि त्यांनी आत्ताच गणपती बसण्याच्या दोन तीन दिवस अगोदरच त्यांनी नवीन डोअर बसवून घेतलेला आहे. त्यामुळे ते दिसताना खूप छान वाटतं. आणि गणपती बाप्पांचे रूप खूप अनेक आहेत. त्यांचं रूप डोळ्यामध्ये साठवून ठेवणं महत्त्वाचं आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज, मी हा व्हिडिओ इथे एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
हॉटेल नका.
तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
बाबा
तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.
Bye, good night, good night. काय होता? Good night, bye. मी तर काय कुमारी बोले, हाय बोले.
ओके.
तू एंकर.